नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच मराठी नववर्ष सुरू होतं आहे, म्हणजे गुढीपाडवा येतोय आणि गुढीपाडव्याला बेत असतो तो श्रीखंडपुरीचा आणि त्याबरोबर रोजच्यापेक्षा वेगळी अशी एक खास भाजीसुद्धा केली जाते. म्हणून तुम्ही या गुढीपाडव्याला जर पनीरची भाजी करणार असाल ना, तर पनीर विकत आणण्यापेक्षा ते पनीर घरीच कसं करायचं ते आपण आज पाहणार आहोत. कोणत्या प्रकारच्या पनीरसाठी कोणत्या प्रकारचं दूध वापरायचं, पनीर सेट कसं करायचं आणि ते दीर्घकाळ टिकून कसं ठेवायचं हे सगळं आज आपण पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मार्केटपेक्षा स्वस्त आणि मस्त चवदार चविष्ट मलाई पनीर. घरच्या घरी मलाई पनीर बनवण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला एक जाडबुडाचं स्टीलचं पातेलं घ्यायचं आहे आणि या पातेल्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे पाणी घालून दूध उकळवलं ना की ते खाली लागत नाही. आता या पातेल्यामध्ये आपल्याला दोन लिटर फुल क्रीम मिल्क घालायचं आहे, म्हणजे दोन लिटर म्हशीचं दूध घालायचं आहे. तुम्ही गाईच्या दुधाचा देखील वापर करू शकता. आपल्याला या पनीरपासून भाजी बनवायची, पुलाव बनवायचा की स्टार्टर बनवायचे यावर आपण कोणतं दूध वापरायचं हे ठरतं. अजूनही आपण दूध गॅसवर ठेवलेलं नाही आहे. जेव्हा दूध पातेल्यात काढू ना त्यानंतर आपल्याला ते गॅसवर ठेवायचं आहे आणि मोठ्या आचेवर आपल्याला या दुधाला खळखळून उकळी आणायची आहे. दूध गॅसवर उकळण्यासाठी ठेवल्यानंतर हे पहा, पहिली दोन मिनटं आपल्याला ते चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. जोपर्यंत दूध उकळत आहे तोपर्यंत हे पहा, एका बाजूला आपल्याला एका पातेल्यामध्ये थंडगार बर्फाचं पाणी घ्यायचं आहे. हे पहा, दहा मिनिटानंतर आपल्या दुधाला खळखळून उकळी आली आहे. ते चमच्याच्या साहाय्यानं हलवून घ्यायचं आहे आणि उकळी आल्यानंतर सुद्धा हे दूध आपल्याला दहा मिनिटं मंद आचेवर असंच उकळत ठेवायचं आहे. दहा मिनिट उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि दोन तीन मिनिटं हे दूध आपल्याला असंच गॅसवर ठेवून द्यायचं आहे. या दोन तीन मिनिटांमध्ये हे पहा, आपल्याला पनीरसाठी लागणारी इतर तयारी करून घ्यायची आहे. एक खोलगट भांडं, एक चाळणी, एक वेळणी. हे पनीर तयार करण्याचं भांडं कोणत्याही भांड्याच्या दुकानात अथवा ऑनलाईन देखील मिळतं. गोलही मिळतं आणि चौकोनही मिळतं. या छिद्रांमधून आपण जे दूध फाडलेलं असतं ना त्यातलं पाणी बाहेर पडतं आणि फक्त पनीर आतमध्ये राहतं आणि या झाकणाने दाबून दाबून पाणी बाहेर काढता येतं. शिवाय एक सुती म्हणजे मलमलचं पांढरं शुभ्र कापड आणि व्हिनेगरची आपल्याला आवश्यकता आहे. हे पहा, कोणत्याही कंपनीचं आपल्याला प्लेन व्हाईट व्हिनेगर लागणार आहे. एक लिटर दुधासाठी आपल्याला बाटलीचं एक झाकण भरून व्हिनेगर लागेल. दोन लिटरसाठी दोन झाकणं. तुमच्याकडे व्हिनेगर उपलब्ध नसेल तरी काहीच हरकत नाही. दोन टेबलस्पून लिंबाच्या रसामध्ये दोन टेबलस्पून पाणी घालायचं, त्यानं सुद्धा दूध अगदी व्यवस्थित फाटलं जातं. आणि जर तुमच्याकडे अशा प्रकारचं पनीर तयार करण्याचं भांडं नसेल तरीसुद्धा फक्त सुती मलमलच्या कापडाने देखील आपण पनीर काढू शकतो. फक्त त्याला आपल्याला हातानं आकार द्यावा लागतो इतकंच. हे पहा, दूध उकळून दोन तीन मिनिटं झालेली आहेत.
आता दोन चमचे व्हिनेगर दुधामध्ये घालायचं आणि पळीच्या साहाय्यानं आपल्याला दूध हलवत राहायचं आहे. पुन्हा दोन चमचे व्हिनेगर घालायचे आणि पुन्हा पळीनं हलवत राहायचं आहे. काही जण दूध उकळत असतानाच त्यामध्ये व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालतात, पण असं केल्यानं काय होतं, पनीर चिकट चिवट आणि रबरासारखं निबर होण्याची शक्यता असते. हे पहा, आपलं दूध फाटायला सुरुवात झालेली आहे. दूध फाटण्यासाठी मला जवळपास आपले पोहे खाण्याचे सहा चमचे व्हिनेगर लागले. तुम्हाला यापेक्षा कमीसुद्धा लागू शकतं आणि जास्तही. आता गॅस बंद करायचा आहे. एक खोलगट भांडं घ्यायचं आहे. त्या खोलगट भांड्यावर अशा प्रकारे वेळणी ठेवायची आहे आणि या वेळणीमध्ये आपल्याला हे फाटलेलं दूध ओतायचं आहे. वेळणीमध्ये फाटलेलं दूध ओतल्यानंतर सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता एका खोलगट पातेल्यामध्ये आपल्याला बर्फाचं थंडगार पाणी घ्यायचं आहे आणि या पातेल्यावर आपल्याला स्वच्छ सुती पांढरं कापड अंथरायचं आहे आणि या कापडावर आपल्याला निथून घेतलेलं हे फाटलेलं दूध घालायचं आहे. नंतर या कापडाची पूर्णपणे पुरचुंडी करून घ्यायची आहे आणि ही पुरचुंडी आपल्याला या पाण्यामध्ये अशा प्रकारे डीप करत राहायची आहे. असं केल्यानं काय होतं, आपलं हे पनीर पूर्णपणे थंड होतं. जर पनीर दीर्घकाळ गरम राहिलं ना तर मग ते चिकट चिवट आणि रबरासारखं होतं. शिवाय यातील व्हिनेगरचा आंबटपणा देखील नष्ट होतो. हो, पण पनीर आपल्याला फक्त डीप करून चालणार नाही आहे, तर हे पहा अशा पद्धतीनं हाताच्या साहाय्यानं ते आपल्याला दाबून घ्यायचं, चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ते पूर्णपणे थंड तर होईलच, शिवाय त्यातील आंबटपणाही निघून जाईल आणि मग ते मऊ पडून थोडं थोडं प्लेनसुद्धा होईल. आज आपण फुल क्रीम मिल्कचा वापर करून म्हणजे म्हशीच्या दुधाचा वापर करून मलई पनीर तयार करतोय. तुम्ही गाईच्या दुधाचं देखील पनीर करू शकता. म्हणजे फुल क्रीम मिल्कपासून म्हणजे म्हशीच्या दुधापासून जे पनीर तयार होतं ना ते मलई पनीर, आणि गाईच्या दुधापासून तयार होतं ते साधं पनीर, प्लेन पनीर. ज्या रेसिपीमध्ये आपल्याला पनीर तुटून चालणार नाही आहे अशा रेसिपीमध्ये आपल्याला गाईचं पनीर तयार करायला हवं आणि ज्या रेसिपीमध्ये आपल्याला पनीर अगदी सॉफ्ट मऊ हवं आहे म्हणजे तुकडा पडला तरी चालू शकतं, त्यामध्ये आपल्याला फुल क्रीम मिल्कपासून म्हणजे म्हशीच्या दुधापासून पनीर तयार करायला हवं. थंडगार पाण्यामध्ये पनीर घोळवून झाल्यानंतर हे पहा ते पुन्हा एकदा आपल्याला वेळणीमध्ये काढायचं आहे आणि त्यावर पुन्हा एकदा आपल्याला थंडगार बर्फाचं पाणी घालायचं आहे. आणि हे पनीर आता हे पहा आपल्याला अशा पद्धतीनं दोन्ही हातांच्या साहाय्यानं घट्ट पिळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला आत्ता शक्य असेल ना तेवढं सगळं पाणी आत्ताच काढून टाकायचं आहे, म्हणजे नंतर पनीर सेट होण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागणार नाही. आत्ता जर तुम्ही व्यवस्थित पाणी नाही ना काढलं तर मग तुम्हाला पनीर तयार होण्यासाठी, सेट होण्यासाठी नंतर खूप वेळ लागेल आणि मग खूप काळ पनीर असं बाहेर राहिलं ना तर मग त्याला असा आंबूस दर्प येण्याची शक्यता असते, लवकर खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आत्ताच आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं शक्य असेल तेवढं थेंब न थेंब पाणी काढून टाकायचं आहे. पाणी पिऊन काढल्यानंतर या वेळणीमध्ये आपल्याला पनीर तयार करण्याचं भांडं ठेवायचं आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला कापडासहित आपण पाणी पिऊन काढलेलं पनीर ठेवायचं आहे. आणि हे पहा पनीरच्या भांड्याचं जे वरचं झाकण असतं ना ते आता या पनीरवर ठेवायचं आहे आणि हाताच्या साहाय्यानं ते अशा पद्धतीनं जितकं शक्य असेल तितकं आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील सगळं पाणी या पनीरच्या होलमधून, छिद्रांमधून बाहेर पडेल.
झाकणाच्या साह्यानं पनीर दाबून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला हे झाकण बाहेर काढायचं आहे आणि हे पहा आपल्या पनीरवर आता बऱ्याच भेगा दिसतात, ते प्लेन दिसत नाही आहे. म्हणून आपल्याला हे पनीर दोन्ही हाताच्या बोटांच्या साह्यानं अशा पद्धतीनं दाबून घ्यायचं आहे, प्लेन करून घ्यायचं. यानंतर हे पनीर कापडानं लपेटून घ्यायचे, यावर झाकण ठेवायचे आणि आता या झाकणावर आपल्याला एखादी खलबत्त्यासारखी जड वस्तू ठेवायची आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर एखादा धान्याचा, साखरेचा, डाळीचा डबा याच्यावर ठेवायचा आहे. आणि आता हे पनीर आपल्याला सेट होण्यासाठी दोन तास बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि दोन तासानंतर हे पनीर आपल्याला असंच्या असं एक तासभर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीझरमध्ये ठेवायचं नाही आहे. म्हणजे जिथे बर्फ होतो ना तिथे नाही ठेवायचं आहे. अशा प्रकारे दोन तासानंतर एक तासभर फ्रीजमध्ये आपण पनीर ठेवलं ना तर ते खराब तर होतच नाही, शिवाय आणखी घट्ट होऊन ते व्यवस्थित सेट होतं आणि मग त्याच्या अगदी व्यवस्थित चौकोनी वड्या पाडल्या जातात. दोन तास बाहेर आणि एक तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे पनीर आपल्याला बाहेर काढायचं आहे. भांड्यापासून आणि कापडापासून वेगळं करून घ्यायचं आहे. पाहताना तुम्ही आपलं पनीर कसं मस्त सेट झालं आहे आणि किती प्लेन पण झालं आहे पहा. वरच्या बाजूनं झाकणाचे थोडेसे उरण दिसत आहेत, परंतु खालच्या बाजूनं अगदी प्लेन झालेलं आहे. आपल्याकडे जर पनीर करण्याचं चौकोनी भांडं असतं ना तर आपलं पनीर चौकोनी झालं असतं. आता हे पनीर आपण सुरीच्या साहाय्यानं कापून घेऊया आणि त्याच्या चौकोनी वड्या कट करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्रिकोणी किंवा डायमंड आकारामध्ये देखील ह्या वड्या कापू शकता. आणि या पनीरपासून तुम्हाला बिर्याणी करायची, भाजी करायची की स्टार्टर करायचे की भुर्जी करायची आहे, त्या प्रमाणामध्ये तुम्ही या वड्यांचा आकार कमी जास्त कट करू शकता. पाहताय ना तुम्ही आपलं पनीर सेट तर अगदी व्यवस्थित झालं आहे, परंतु वड्यासुद्धा अगदी सहज पडतायत. म्हणजे आपलं पनीर निब्बर कडक अजिबात झालेलं नाही आहे, वातट अजिबात झालेलं नाही आहे. मी तुम्हाला पनीरची एक वडी दाबून दाखवतो. पहा कशी सहज दबली जाते, किती सॉफ्ट स्पंजी झाली आहे पहा. कोणाला सांगूनही खरं नाही वाटणार की हे पनीर घरी तयार केलं आहे. एक वडी मी तुम्हाला तोडूनही दाखवतो. पहा बरं, बाहेरून कसं प्लेन आणि आतून कसं दाणेदार झालं ते. पनीर तयार करून झाल्यानंतर जर तुम्ही ते लगेच वापरणार नसाल, चार पाच दिवसांनंतर वापरणार नसाल तर काय करायचं, एखादं खोलगट पातेलं डबा घ्यायचा, त्यामध्ये पाणी घालायचं आणि या पाण्यामध्ये हे पनीर आपल्याला बुडवून ठेवायचं आणि हा डबा मग आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि रोज यातलं पाणी बदलायचं, म्हणजे पनीरला दर्प येणार नाही. पण जर तुम्ही चार पाच दिवसांपेक्षा जास्त ठेवणार असाल ना तर मग मात्र आपल्याला हे पनीर फ्रीझरमध्ये म्हणजे जिथे बर्फ होतो ना तिथे ठेवावं लागेल. मग काय, तुम्ही सुद्धा येणाऱ्या या गुढीपाडव्याला बाहेरचं भेसळयुक्त पनीर आणण्यापेक्षा आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे घरीच पनीर तयार करा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि गृहविष्णू किचनतर्फे तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या म्हणजेच मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.